हाय फ्रेंड्स, आज आपण अमीज ग्लोबल क्युझिनच्या किचन मध्ये नाही तर आज आपण आलो आहोत लंच करण्यासाठी आणि तेही आहोत आपण निसर्ग निसर्ग सी फूडला. आणि इथे क्रॅब आणि लॉबस्टर फेस्टिवल सुरू आहे आणि एस्पेशली क्रॅब खाण्यासाठी आज मी इथे आलेले आहे. इथे ज्यावेळेस सी फूड फेस्टिवल असतो त्यावेळी इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, जनरली लॉबस्टर वगैरे हे अशा ट्रे मध्ये त्यांनी प्लेस केलेले असतात. इथे एक पापलेट आहे, हे जम्बो साईजचं पापलेट आहे. हे हात लावू का याला? हे ऑलमोस्ट 2 केजीचं पापलेट आहे.
आणि ह्या ट्रेमध्ये आहे मोरी मासा, रावस, सुरमई आणि जिताडा. आणि इथे वाईन फेस्टिवलही आहे, त्याच्यामुळे इथे काही वाईन्सचे प्रकार आहेत. आणि इथे हे आहे क्रॅब हाऊस. क्रॅब हाऊसमध्ये इथे क्रॅब्स ठेवलेले असतात आणि हेच क्रॅब आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रिपरेशनमध्ये इथे मिळतात, जसं की तंदूर असेल, चायनीज स्टाईलमध्येही इथे बनवून मिळतात. आणि हेच मासे हे टेबलवर आपल्याला सिलेक्शनसाठी घेऊन येतात. आपण ते मासे सिलेक्ट करून त्यांना प्रिपरेशन सांगू शकतो.
वाव, हे आहे का आपलं जिताडा ना? वाव, हा किती किलोचा आहे असेल?
हा साधारण 1 किलोच्या आसपास आहे.
अच्छा, आणि लॉबस्टर ह्याच्या प्रत्येकाची किंमत जी आहे ती वेगवेगळी, म्हणजे केजी नुसार आहे की?
वेगवेगळी असते. वजनानुसार असतं ते.
अच्छा.
हे 5800 रुपये.
5800चं का?
2300 रुपये.
ओके.
हे 1600 रुपये जोडी असते.
ओके, छान आहे हे. मी हातात घेऊ? नाही. हा?
आणि ही लॉबस्टर ही एकदम अंड्यांनी भरलेली आहे.
हे फिमेल आहे, मेल आहे.
बघू एक मिनिट. ही फिमेल आहे ना आणि हा मेल आहे. ह्याचे हे बांधलेले नाहीये?
ते बांधलेलेच आहे.
बांधले, अच्छा, बांधलेले.
पूर्ण
ओके, हा तेच.
बोट आला.
हे कसं आहे? हे किती किलो आहे?
हा 1 किलोच्या पुढे आहे.
हा का? आणि हा?
हा त्याच्यापेक्षा मोठा आहे.
ओके.
कसं आहे म्हणजे?
हा 6700 रुपये, हा 5200 रुपये.
ह्याच्यापेक्षा छोटा नाही आहे का? Crab soup.
Crab soup सांगितलं 2x3.
हा.
आणि क्रॅबमध्ये बंजारा तंदूरमध्ये.
हा, हा ना.
हा बंजारामध्ये.
बंजारा, हा ठीक आहे. आणि आम्हाला हे घ्यायचं ना, बोंबील, बोंबील फ्राय.
कोळीवाडा तो रवा फ्राय चालेल.
कोळीवाडा नको. हा, मग ते तुमचे नेहमी जे असतात ना.
ऑरेंज कलरमध्ये असते तो सफाई करतो.
हा, बेसिक डीप फ्राईड असतात ते.
हो, डीप फ्राईड बरोबर. कोळीवाडा असतो.
कोळीवाडा का?
अजून काय पापड वगैरे काही मसाला पापड?
नाही. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हे करताना आहे ना, त्याच्यामध्ये कुठली चिली मिरची वापरत असाल ना तर मिरची नको.
नाही नाही, बंजारा हा एकदम लेस, मुलं सुद्धा खातात.
हा चालेल.
त्या हिशोबाने तुम्हाला ते सांगतो.
हा ठीक आहे.
आणि तुकडा मसाला जो असतो एकदम पूर्ण ब्लँड असतो.
हा.
तर त्याच्यापेक्षा तो बंजारा थोडासा ते पण खाता येईल. म्हणजे क्रॅबमध्ये थोडंसं तुम्हाला ते मसाला.
अच्छा.
इथले अटेंडंटही आपल्या चवीनुसार आपल्याला प्रॉपर डिशेस सजेस्ट करतात आणि इथला स्टाफही एकदम हंबल आहे. आम्हाला त्याचा एक्सपिरियन्स नेहमीच चांगला आलेला आहे.
आता आम्ही सुरुवात ही क्रॅब सूपने करणार आहोत. वाव, यम आहे एकदम. हे आम्ही ऑर्डर केलंय crab nectar, divine nectar soup. पण हे सी फूडचं जरी सूप असलं तरी पण आपल्याला सी फूडचा जो एक स्मेल असतो तो अजिबात सूपला येत नाहीये आणि टेस्टला तर हे अप्रतिम आहे. आणि स्पायसी नाहीये, त्याच्यामुळे खूपच छान लागते. ह्या सूपची मध्येच आपल्याला थोडी टँगी टेस्ट येते आणि टँगी टेस्ट असल्यामुळेच आपल्याला ह्याच्यामध्ये जो सी फूडचा एक स्मेल असतो स्ट्रॉंग असा तो येत नाहीये आणि आंबट ह्याच्यामुळे ते त्याची चव जी आहे ही खूप सुंदर झालेली आहे.
Super, amazing, perfect.
आता इथे बोंबील कोळीवाडा आलेले आहेत. त्याच्यामध्ये हा बोंबील जो आहे ह्याला त्यांचं कोटिंग जे आहे ना ते इतकं पातळ आहे मस्त असं आणि एकदम क्रिस्पी असं त्याचं कोटिंग आहे. आणि इथे आपल्या ह्याच्याबरोबर दोन चटणी येतात, एक ग्रीन आणि एक रेड आहे. नुसता बोंबील खायला सुद्धा एकदम टेस्टी आहे. आता मी चटणी बरोबर ट्राय करणार आहे.
चटणी बरोबर बोंबील ज्यावेळी आपण खातो त्यावेळी बोंबलाची टेस्ट जी आहे ही अजून एनहान्स होते.
आता आमचा क्रॅब मस्त असा तयार होऊन आलेला आहे. दिसतानाच एकदम टेम्पटिंग दिसतोय आणि हे आम्ही बंजारा प्रिपरेशन घेतलेलं आहे. आणि हे प्रिपरेशन आमच्या टेस्टसाठी एकदम परफेक्ट होतं. ते एकदम ब्लांडही नव्हतं आणि खूप स्पायसीही नव्हतं. ह्याच्यामध्ये कमी तिखट असलेलं असं हे प्रिपरेशन होतं आणि हे चवीलाही एकदम अप्रतिम असं होतं. आता ह्याचे डेंगे तोडण्यासाठी आपल्या टेबलवर एक टूल असतं, त्याने आपण ह्याचे फांगडे तोडू शकतो आणि हे ऑलरेडी थोडे तोडलेले असतात, त्याच्यामुळे हे तोडणं फार काही अवघड नसतं आणि त्याच्यातनं मस्त असं फ्लेश बाहेर आलेलं आहे. हा क्रॅब एकदम फ्रेश होता, त्याच्यामुळे ते खाताना खूप मज्जा आली.
मस्त स्वीट असं मीट आहे क्रॅबचं आणि स्पायसी नसल्यामुळे पुन्हा एकदा हा छान लागतो. क्रॅब बंजारा. चांगली आहे, बेस्ट नाही आहे पण चांगली आहे.
मेन कोर्समध्ये होती आंबोळी, त्यानंतर प्रॉन्स करी, बटर चिकन श्राव्यासाठी आणि बटर नान. हे रेस्टॉरंट जरी सी फूड स्पेशल असेल तरी इथल्या चिकनचे प्रिपरेशन्सही खूप छान असतात.
Thank you.
हे कोणतं आहे?
Prawns Malvani.
Malvani.
मस्त आहे. खोबऱ्यातली आम्ही प्रॉन्स करी घेतलेली आहे मालवणी टाईपची, पण टेस्ट जी आहे ती टिपिकल मालवणी नाहीये, थोडीशी अशी मिक्स आहे, पण चव जी आहे ही अप्रतिम आहे.
मालवणी तर मला वाटतं ना रायगड साईडचं असतं ना, तसं वाटतं.
नाही.
नाही का?
त्याच्यामध्ये खोबरं, सुकं खोबऱ्यासारखं हे असं ओलाच नारळ आहे, पण हे काहीतरी मिक्स पद्धत आहे.
आणि आता बटर चिकनचा रिव्ह्यू आपण श्राव्याला विचारूया.
Very good. Sweetness, sourness, as well as the tandoor is perfect.
मी तर ही प्रॉन्सची करी जी आहे ही मी आंबोळी सोबत खाते आणि आंबोळी आणि ह्या करीचं कॉम्बिनेशन जे आहे हे खूपच सुंदर लागतंय. मस्त आहे, खूपच मस्त आहे.
How was the experience?
खूपच मस्त होता आणि मागवलेल्या सगळ्या डिशेस ज्या होत्या ह्या परफेक्ट होत्या आणि त्याचबरोबर ते डिलिशियसही होत्या. खाऊन एकदम मजा आली आणि आता जे काही हे आहे ते एकदम वर्थ वाटतंय.
बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं की नाही?
हो, खूपच मस्त आणि असं वाटतं वर्षातनं दोनदा तरी बर्थडे सेलिब्रेट केला पाहिजे.